नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Sujit Sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय तो आहे की own hypothesis about others thinking is a toxin for our self. म्हणजे आपण एखाद्या व्यक्तीविषयी काही विचार करत असतो, झालेलं काहीच नसतं, पण आपण आपल्याच डोक्यामध्ये काही ना काही विचार करतो आणि दुःखी होत असतो. आणि आपल्यासोबत हे आयुष्यामध्ये भरपूर वेळेस होत असतं. सपोज एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये आपल्या थॉट येतो की हा व्यक्ती असं का वागतोय, झालेलं काहीच नसतं, पण कधी कधी आपल्या डोक्यामध्ये असं विचार यायला लागतो की हा व्यक्ती असं का वागला असेल, तसं का वागला असेल, ह्यांना असं का केलं असेल, त्यांना तसं का केलं असेल. आणि हे जे विचार असतात ना, हे सतत आपल्या डोक्यामध्ये फिरत असतात, आपल्याला कधीही शांत नाहीत बसू देत, कधीच नाही. सपोज एखाद्या व्यक्तीचं ब्रेकअप झालंय आणि समोरचा व्यक्ती बोलत नाहीये, मग ह्याच्या डोक्यामध्ये ना इतके विचार यायला लागतात ना त्या व्यक्तीविषयी, तो व्यक्ती मला का सोडून गेला असेल, तो व्यक्ती मला का बोलत नसेल, माझ्यामध्ये काय कमी असेल का, त्याच्या जाण्याच्या पाठीमागचं कारण काय असेल. आणि ह्या विचारामुळे माणसाची एवढी एनर्जी वेस्ट होते ना, त्याला मापच नसतं. इनफॅक्ट माणूस आतून खचत जातो, त्याचा जो आत्मविश्वास असतो ना तो देखील कमी व्हायला लागतो. आयुष्यामध्ये जो त्याला आनंद मिळणार असतो ना तो देखील कमी व्हायला लागतो. कारण ते जे विचार असतात ना ते त्याची संपूर्ण एनर्जी ओढून घेत असतात, त्याला कधी सुख नाहीत मिळू देत. त्यामुळे असे जे विचार आपल्या डोक्यामध्ये येतात ना एखाद्या व्यक्तीविषयी, तर अशा विचारांपासून सावधान होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि हे जे विचार असतात ना, ह्या विचारांनाच overthinking म्हणतो आपण. म्हणजे झालेलं काहीच नसतं, पण आपण आपल्या डोक्यामध्येच काही ना काहीतरी कहाणी क्रिएट करत असतो, ह्यांना ह्याच्यामुळेच असं केलंय, पण त्या व्यक्तीने हे एक्झॅक्टली असं का केलंय हे आपल्याला पुराव्यानिशी माहीत नसतं. जर तो व्यक्ती तोंडाने सांगत असेल की मी ह्याच्यामुळं असं वागलोय, then it's okay. पण तो व्यक्ती बोलत नाहीये, त्या व्यक्तीचं इकडे लक्षही नाहीये, आपणच विनाकारण त्या व्यक्तीविषयी काही ना काही कहाणी क्रिएट करतोय, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये आपण विनाकारण काही विचार करत जातोय. आणि ह्या गोष्टीमुळे आपल्याला कधी सुख मिळत नसतं, कधीच मिळत नसतं. तो व्यक्ती मला असं का बोलला असेल, तो व्यक्ती माझ्यासोबत असं का वागला असेल, त्यानं मला लाईक केली नाही तर त्यानं मला लाईक का केली नसेल, त्यानं माझा मेसेज सीन केलाय पण त्यानं मला रिप्लाय का दिला नसेल, तो माझ्यावर नाराज तर नसेल ना, माझं काही चुकलं तर नसेल ना. हे जे असले थॉट्स असतात ना, ह्या थॉट्समुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधी सुख मिळत नसतं. इनफॅक्ट मी ज्यावेळेस बाहेर बघतो ना, भरपूर लोक आहेत ते अशा किरकोळ गोष्टींमध्ये जेवढे व्यस्त असतात ना, भरपूर, म्हणजे इथून बाहेरच कधी पडत नाहीत. या असल्या किरकोळ गोष्टीमध्ये त्यांची संपूर्ण एनर्जी वेस्ट होत असते, संपूर्ण एनर्जी. आणि त्याच्या या गोष्टीकडे कधी लक्षही नसतं, आपण करतोय काय, कुठल्या गोष्टीसाठी. आणि शेवटी बघायला गेलं तर निष्कर्ष वेगळाच निघतो. समोरचा व्यक्ती म्हणतो असं माझ्या मनी ना द्याने, काही विचार करतोस तू. आणि हे सगळं आपल्यासोबत पण बऱ्याचदा होत असतं, ह्यालाच overthinking म्हणतात. आणि एकदा जर विचार आले ना, ते विचार थांबत नसतात, एकावर एक एकावर एक ते वाढतच जातात. काही मनामध्ये विचार यायला लागतात, मग ते पॉझिटिव्ह असू शकतात, निगेटिव्हही असू शकतात. मोस्टली निगेटिव्ह असतात.
आणि जर ते निगेटिव्ह असले ना, मग आपल्याला दुःखी होण्यापासून कोणीच नाही वाचू शकत. पण ज्यावेळेस आपण अवेअर होतो आणि आपल्याला कळायला लागतं की आपण एक्झॅक्टली आतमध्ये आपण स्वतःशी काय बोलतोय, त्यावेळेस मग आपण स्वतःला अडवू शकतो. दुःख म्हणजे दुसरं तिसरं काय नाहीये. हे जे कॉन्स्टंट आपल्या डोक्यामध्ये विचार चालू असतात ना एखाद्या गोष्टीला धरून, जे की निगेटिव्ह असतात, त्याला म्हणायचं दुःख. त्यामुळे आपल्याला आतमधून एक वेगळीच फिलिंग असते. पण हे आपल्याला दिसलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला दिसतं ना, त्यावेळेस आपण त्या गोष्टीतून बाहेर पडू शकतो. त्यामुळे आयुष्यामध्ये कधीही जास्त ओव्हरथिंक नाही करायचं, कधीच नाही. जर आपल्याला कधी समोरच्या व्यक्तीबद्दल जर एखाद्या वेळेस विचार येत असतील निगेटिव्ह ना, तर त्या व्यक्तीला ॲज it is जाऊन बोलून टाकायचं की मला असं असं डोक्यामध्ये विचार येतोय. मग तिथून जो तो व्यक्ती बोलेल ना, ते खरं ओपिनियन आहे आणि त्या गोष्टीला धरायचं, मगच एक्झॅक्टली आपण समाधानी होत असतो. नाही जर आपण आपल्या डोक्यामध्ये जर तो गुंता सोडवायला गेलो ना, विनाकारण आपलं रिलेशन पण खराब होतं आणि आपणही आयुष्यभर दुःखी राहतो. आणि आपल्या समाजामध्ये असले लोकांना ब्लेम करणारी, लोकांना निगेटिव्ह म्हणणारी लोक इतके भरमसाठ आहेत ना, त्याला मापच नाहीये. कारण ते समोरच्याला कधी समजून नाही घेत, समोरच्याला कधी बोलत नाहीत, ते फक्त स्वतःच्या नजरेतून समोरच्याला बघत असतात. त्यामुळे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होत असतो. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला जज करण्या अगोदर त्या व्यक्तीला बोलणं खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. त्याशिवाय आपण एखाद्या व्यक्तीला ओपिनियन नाही देऊ शकत. जर आपण तसं करायला गेलो ना, तर हातानं आपणच दुःखी राहतो आणि दुःखी लोकांना कोण जवळ करत नसतं, त्यांच्याजवळ कोण जात नसतं आणि त्यामुळे परत आपण आणखी एकटे पडायला लागतो आणि हाय ही सुद्धा लोक आपल्याला सोडून जायला लागतात. त्यामुळे जर आपल्या डोक्यात असे कधी थॉट्स येत असतील ना, तर ते बघा, शक्यतो समोरच्याला बोलून दाखवा आणि स्वतःला overthinking पासून किंवा दुःखी होण्यापासून दूर ठेवा. नाहीतर हेच विचार आपल्याला अडचणीत घेऊन टाकतात, आपला घात करून टाकतात. त्यामुळे ह्या गोष्टींना समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं, खूप महत्त्वाचं असतं. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.